नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मीराला बोलते, तुझी ही नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव, माझ्याशी दादागिरी करायची गरज नाही. अगं तुझा नवरा कुठे राहिला? दसरा आहे दसरा, मोठा तोंड वर करून बोलत होता ना की मंगळसूत्र आणलंय म्हणून, अगं कुठे आहे कुठे आहे? बोल ना. त्याच वेळेला सत्यजित तिथे आलेला असतो. त्यावेळेला निरूपा सत्यजितला म्हणते, पनवती, मला माहितीच होतं तू तुझ्या बायकोसाठी मंगळसूत्र आणूच शकत नाहीस. पनवती, मला याची खात्रीच होती. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं मी मंगळसूत्र आणलंय, आणि तो मंगळसूत्राचा बॉक्स दाखवतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मंगळसूत्र आणलंयस? अरे मला तू आधी मंगळसूत्र दाखव, कारण माझा तुझ्यावरती विश्वासच नाहीये. हे ऐकताच लगेच निरूपा मोठमोठ्याने बोंबलत असते. त्यावेळेला सत्या काहीच बोलत नसतो. निरूपा म्हणत असते, आता कितीही काही करा तरीसुद्धा हा पनवती या डबल पनवतीसाठी कधीच कानातलं सोन्याचं आणणार नाही, कारण या पनवतीला ती अक्कलच नाही. तेव्हा लगेच मोठ सत्या बोलतो, निरूपा अगं कशाला घाई करतेस? निरूपा अगं घाई करायची गरजच नाही, जरा थांबशील का निरूपा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे अरे तुला लाज कशी वाटली नाही? अरे तुझी बायको तुझ्याकडे डोळे लावून बसली होती तू मंगळसूत्र आणशील म्हणून, पण तू मात्र काहीच आणलं नाहीस. अरे लाज कशी वाटत नाही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा मी मंगळसूत्र आणलंय, आणि तो स्वतःच्या खिशातून मंगळसूत्र काढतो आणि तो मीराच्या गळ्यात घालतो. तेव्हा मात्र सत्या मोठ्याने बोलतो, काय रे पंकज, तू काय आणलंस तुझ्या बायकोसाठी? नाही, मी माझ्या बायकोला दिलेलं वचन पूर्ण केलं बरं का. तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्पा बस ना, कशाला भांडणं लावतोयस? त्यावेळेला देविका बोलते, अरे भांडणं कसली त्यात? तू तर मला कबूल केलेलंस ना की तू भ- माझ्यासाठी सुद्धा गिफ्ट आणशील, मग ते गिफ्ट कुठे आहे? तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतो, देविका काय चाललंय तुझं? बेबी गिफ्ट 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 असं करायचं नसतं, अगं जरा तरी नीट राहा ना. तेव्हा लगेच देविका बोलते, नीट राहा ना म्हणजे? अरे तू माझ्यासाठी आज आज मंगळसूत्र आणणार होतास, काहीतरी सोन्याची वस्तू करणार होतास, पण तू केली नाहीस, तुला लाज कशी वाटत नाही? तेव्हा आजी बोलते, पंकज अरे तुझ्याच्यानी जर का झेपणार नव्हतं तर या निरूपाला अक्कल पाहिजे होती, कशाला तुझं नाव पुढे पुढे घेतला की तू आणशील म्हणून? अरे पंकज जरा तरी लाज बाळग ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, आजी अगं आणायला पैसे नकोत का माझ्याजवळ? आजी असं काय बोलतेस तू, आणि प्लीज तिला भडकवू नका ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, मला भडकवण्यासाठी दुसऱ्या माणसांची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा हे हे फक्त आणि फक्त पैसे माझे आहेत, तुमच्या घराचं काय करायचं ते तुम्ही बघा, कारण मला या गोष्टीमध्ये अजिबात पडण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, बस झालं आईसाहेब, प्रत्येक वेळेला येता जाता तुम्हाला हे सर्व करायची गरजच नाही आहे. खरं सांगायचं तर तुम्ही असं का बघता तेच समजत नाही. तेव्हा मीरा बोलते, काय ना सासूबाई, तुम्हाला प्रत्येक वेळेला आमच्याशीच वाईट वागायचं असतं, आम्हालाच घालून पाडून बोलायचं असतं. सासूबाई तुमची सगळी नाटकं माझ्या लक्षात येत चाललेत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सासूबाई, कितीही काही झालं तरी सुद्धा तुमच्या या नाटकांना मी बळी पडणार नाही आहे. सासूबाई मला कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडे आहात त्या. तेव्हा लगेच सत्या बोलतो, जाऊ देत ना धूमकेतू, अगं असल्या खोटारड्या माणसांशी आपल्याला संबंध कुठे ठेवायचा आहे. आणि तसंही धूमकेतू तू स्वतःच बघ, उगाच दुसऱ्यांच्या ह्याच्यात लुडबुड करू नकोस. त्यावेळेला पंकज बोलतो, तिला तर तीच सवय आहे, नाहीतरी लायकीच ती आहे ना तिची. हे ऐकताच पंकजच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मोठ्याने पंकज बोलतो, बस झालं, काय चाललंय देविका, मी तुला एखादी वस्तू आणू शकलो नाही तर एवढा मोठा बाऊ करायची गरजच काय? देविका तू मला समजून घेशील की नाही? मी काही मुद्दामून केलंय का? देविका अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज मला कसलाच विचार करायचा नाही आहे. मला एक गोष्ट मात्र कळून चुकली की तू म्हणजे एक नंबरचा खोटारडा आहेस, खोटारडा, आणि तुझ्यासारख्या मुलावरती मला आता कसलाच विश्वास राहिला नाही. तेव्हा लगेच सत्य हसायला लागतो आणि म्हणतो, बघ बघ पंकज बघ, अरे तुझी काय अवस्था झाली ती. अरे इकडून पण लाता मारतात, तिकडून पण लाता मारतात आणि मधल्यामध्ये तू मात्र आई ग बाई ग करत असतोस. तेव्हा निरूपा बोलते, बस झालं देविका, अगं स्वतःच्या नवऱ्याची इज्जत काढायला अजिबात कळत नाही का? देविका तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, खरं सांगायचं तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता म्हणून तुझ्याशी गिफ्ट मागितलं होतं, पण त्याच वेळेला तू जर का मला सांगितलं असतंस की तुला माझ्यासाठी एवढं महागडं गिफ्ट आणायचं नाही तर मी नक्कीच पॅक केलं असतं आणि तुला सांगितलं असतं की नको बाबा तुझं गिफ्टच नको. पण आता मात्र खूप झालं, तू मला फसवलंस. त्याच वेळेला सत्या त्या पंकजच्या समोर जातो आणि पंकजला बोलतो, पंकज बघितलीस का तुझी काय लायकी आहे ती? अरे तुला जरा सुद्धा तुझी बायको मान देत नाही, आणि मुळात का द्यायचा ना तिने मान, कारण तुझी लायकीच ती आहे. हे ऐकताच लगेच सत्या खूपच चिडलेला असतो आणि तो परत एकदा बोलतो, पंकज जा जा बायकोच्या पाठीकडनं जा, नाहीतर तुझं तेच चालू आहे, मला चांगलंच कळतं. तेव्हा देविका म्हणते, बघितलंस बघितलंस का पंकज, या घरातली सगळी माणसं देविकाच्याच पाठीशी उभी आहेत आणि तुम्ही मात्र सर्वजण असं करताय. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय एवढा एवढा वाढवायचा नाहीये मला, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, ते काही नाही, या पहिल्यांदा पंकजला घराबाहेर काढा, याला जर का तुम्ही घराबाहेर काढलं ना तर या सर्व गोष्टी क्लिअर होतील आणि मला आता या गोष्टीचं अजिबात काहीच कारण द्यायचं नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, ए पंकज, आता सर्व संपलं. पंकज, तू कितीही प्रयत्न कर या घरात राहण्याचे, पण तुला मात्र मी या घरात राहू देणार नाही आणि आत्ताच्या आता तू तुझ्या बायकोला घे आणि कायमचं चालतं पड. तेव्हा देविका म्हणते, हे घर आमचं सुद्धा आहे आणि आम्ही सुद्धा इथे राहणारच. काहीही झालं तरी सुद्धा आम्ही कोणालाही सोडणार नाही. तेव्हा सत्या देविकाला काही बोलणार तेवढ्या देविका पंकजच्या सटासट थोबाडीत मारत बोलते, बघ अरे त्याच्याकडे पैसा नाही, त्याला नोकरी नाही, नाही शिक्षण, पण आता मात्र सगळं काही संपलं. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. बघितलंच त्याने त्याच्या बायकोसाठी किती कष्ट घेतले आणि खरं सांगायचं तर आजपर्यंत सत्यजितला मी नाही नाही ते बोलले, पण आज त्याच्या कृतीतूनच त्यांनी दाखवू दिलं की तो एक चांगला माणूस आहे. पंकज, तू निर्लज्ज आहेस, निर्लज्ज. तुझ्यासारख्या माणसावरती मी विश्वास ठेवला. तेव्हा पंकज बोलतो, बेबी असं काय करतेस, तू मला का मारतेस? बेबी एक गोष्ट लक्षात घे ना, अगं मी किती तुला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, गप्पा बस पंकज, तू माझ्यासाठी एखादी वस्तू आणू शकला नाहीस आणि तू मला समजून घेणार? पंकज, तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड. परत तुझं थोबाड दाखवू नकोस आणि परत मला तुझं थोबाड पाहायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाने पंकजच्या कानाखाली मारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.